Welcome to our home.
प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की बाबा मुंबईत आपलं घर असावं. म्हणजे माझ्यासारख्या मुलाचं तर असतंच असतं, कारण मी अ, साताऱ्यातल्या एका खेडेगावातनं मुंबईत आलेलो आहे. त्यामुळे माझंही स्वप्न होतं की मुंबईत एक घर असावं आणि फायनली हे माझं आणि श्रद्धाचं, आमच्या दोघांचं खूप सुंदर घर. त्यामुळे मला तरी सुंदर वाटतंय. आम्ही खूप <laughs> खूप गोड गोड सजवण्याचा प्रयत्न केलाय.
आहे, सुंदर आहे.
आणि ह्या घराचं जे काही डिझाईन आहे, म्हणजे ज्यांनी म्हणजे आमचं गुरु पेडणेकर आणि अ, मोनिका पेडणेकर दोघांनी हे सुंदर घर बनवले. पण याच्या मागे एक अ, जो थॉट असतो की एक कल्पना असते ती श्रद्धाची.
आमच्या दोघांची सगळ्यात आवडती गोष्ट आहे चहा.
खरं आहे. आणि बायको कमाल चहा बनवते. म्हणजे मी अ, मुंबईत काही कुठेही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी जातो, चहा खूप आवडतो, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी चहा पितो, पण अ, बायकोसारखा चहा नाही बनवत पण.
<laughs> हे परत परत चहा मिळावं यासाठी आहे, खरं कौतुक नाही.
ठीक आहे ना, मला मिळू दे परत चहा, मला मिळू दे परत.
बेडरूम म्हणजे मी इतकं सुंदर बेडरूम बनवलंय की जिकडे मला बेडवरती पडल्या पडल्या झोप लागेल आणि जिकडे शांत झोप लागते ना, त्यापेक्षा कमाल काहीच असू शकत नाही. रोज सकाळी उठून ॲक्च्युली कंटाळा आलेला असतो, पण जेव्हा पडदा उघडतो आणि समोर जेव्हा बघतो तेव्हा इतकं प्रसन्न वाटतं ना, म्हणजे पूर्ण मरगळ कंटाळा एका एका क्षणात निघून जातो.
मला असं वाटतंय म्हणजे की आमच्या स्वप्नांच्या प्रवासाची सुरुवात म्हणजे हे घर आहे, ही वास्तू आहे.
हम्म.
आणि आमच्या स्वप्नांचा प्रवासच जर एवढा गोड सुरू झालाय, हे घर एवढं गोड आहे, तर अ, आमचा पुढचा जो काही प्रवास असेल तो खरंच खूप भारी असणार आहे,
याची आम्हाला खात्री आहे. <laughs>
याची आम्हाला खात्री आहे. कारण की त्यासाठी ही वास्तूच आम्हाला नेहमी तथास्तु म्हणेल.